मध्ये या सणाचं अतिशय महत्त्व आहे. महिलांमध्ये विशेषतः हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. काही महिला पोलीस कर्मचारी ज्या शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत आहेत ते आमच्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत, हे सगळे सेवा देत असताना, समाजाची सेवा करत असताना, ड्युटी करत असताना कशा पद्धतीने संक्रांतीचा सण तुम्ही साजरा करताय?
संक्रांतीचा सण म्हणजे कसं दादा, आता इलेक्शनचा पिरियड आहे, संक्रांतीचा सण आहे, काय ड्युटी करायची म्हटल्यावर मग त्याच्या पुढं आम्हाला काही काय पर्यायच नाही आम्हाला. काय आनंदाने सेलिब्रेट करायचं, ड्युटी करत ड्युटीवर म्हणजे तिळगुळ वाटायचं, सगळ्यांसोबत सेलिब्रेट करायचं. दिवाळी असो, दसरा असो, ड्युट्या पण आहे आणि आमचे सण आहे असे सेलिब्रेशन ड्युटीवर आम्ही तयारी करून येतो. थोडंफार आपल्या सगळ्यांशी एकमेकींना ॲडजस्ट करायचं बस
एकमेकींना ॲडजस्ट करतो आणि ड्युटीज करायची.
आणि ड्युटी करायची.
नोकरी करत असताना परिवाराला वेळ देता येतो?
जास्त नाही देता येत.
नाही देता येत जास्त, लेकरांना वेळ नाही देतात.
लेकरांना नाही देत.
हे काय लेकरं आम्ही आता आज आता इलेक्शनमुळे आम्ही नाईटही केलेली आहे, पुन्हा कंटिन्यू ड्युटीमध्ये सुरू आहे. लेकरं मागं लागले, लेकरांनाही सोबत येत.
Election with Sankrant.
Election with Sankrant, बरोबर, इलेक्शन विथ संक्रांत.
निवडणुकीच्या संदर्भात तुमच्या काही ड्युट्या वगैरे लागल्या?
हो, बरोबर आहे. बूथवर आम्ही आमचे प्रत्येक कर्मचारी लेडीज कर्मचारी आहेत, स्पेशल स्पेशल ड्युट्या लागलेल्या आहेत आणि प्रत्येक बूथ एकट्याला सांभाळावं लागतं. लेडीजला घरचं करून जवळपास मुली रात्रीला 3 वाजताला स्वयंपाक करून सकाळी 5 वाजताला बूथवर गेलेले आहेत. भरपूर लेडीज आहेत.
त्यांचा संक्रांतीचा सण कसा साजरा होईल?
आज कसला, आज फक्त एक लाडू खायचा आणि ते संक्रांत साजरी करायची, अशा आमच्या लेडीज. आम्ही नशीबवान आहोत की आज आम्ही निदान पूजा तरी करू शकलो, पण आमच्या लेडीज अशा आहेत की घरचं स्वयंपाक झाला म्हणजे भरपूर झालं, कसली पूजा आणि कसलं काय, फक्त लाडू खाल्ला आणि झालं.
आज उपवास धरलाय?
नाही, उपवास वगैरे नाही.
उपवास करावाच लागतो, उपवास करावाच लागतो.
उपवास वगैरे नाही.
म्हणजे व्रत पकडलं नाही तरी तसाही उपवास होतोच.
एक दिवस होतोच, कारण की नाही तरी जेवायला भेटलं बूथवर तरी दिवसभर उपवास होतोच आणि सायंकाळी जेवायला एक टाइम मिळते.
ए सुवर्णा.
ठीक आहे, तर आपण होतो शहर पोलीस स्टेशनमध्ये. आज मकर संक्रांतीचा सण आहे. महिला पोलीस कर्मचारी कशा पद्धतीने परिवार सांभाळत, नोकरी सांभाळत हा सण साजरा करतात ते आपण जाणून घेतलं. निवडणुकीच्या ड्युट्या अनेकांच्या लागल्या आहेत. निवडणुकीच्या निमित्तानं अनेक कर्मचाऱ्यांना आज सकाळपासूनच बूथवर जावं लागलंय महिला पोलीस कर्मचाऱ्यांना, आणि एका केंद्रावर एकच महिला पोलीस कर्मचारी असल्यानं त्या मतदान केंद्रावरच त्यांचा हा संक्रांतीचा सण साजरा होणार आहे.